Welcome back to new vlog मित्रांनो. खूप दिवसांनी म्हणजे कारण कसं ह्याला गेलो होतो मी गावी, तर गावी गेलो होतो तर गावीचा आराम करू देत होतो. म्हणजे तिकडलं म्हणजे काय म्हणतात त्याला, तिकडला आनंद, म्हणजे त्यामध्ये मला हे Vlog वगैरे ते बनवायचं नव्हतं. आपला Vlog फक्त तिकडलाच. तर काल आलेलं आहे मी, काल आल्यापासून बघतो, काल आल्यापासून पुण्यात पूर्णपणे पावसाचं वातावरण आहे. आज असं वाटू लागलंय काय पाऊस अजून गेलंच नाही. मला वाटतं ते थंडी उन्हाळा हे काय आता येणार नाही असं मला वाटू लागलंय. तसं पाऊस चालू, पावसाचं वातावरण अजून पण बघू शकता बघा, सगळं ढग कच्च भरलेलं. तिकडे अमेनोर आहे ते बघू शकता, इकडे सिरमचं आहे. तर मित्रांनो सगळं फुल्ल भरलेलं आहे अजून पण आभाळ, काय कळायला भाग नाही पावसाचं. ठीक आहे, चला आता लवकर आवरून घेतो. वाजलेत 6:30, तरी थोडंसं उशीर झाला. आता पूर्ण पण थकलो होतो सगळे गावी वगैरे जाऊन आल्यावर. तर आजच्यापासून आपल्याला परत आपला पूर्ण दिवस आपलं नॉनस्टॉप करायचं. आता दिवाळी संपलं, सगळे संपले, आपली पण दिवाळी <laughs> निघालेली आहे. तर त्यामुळं लवकरात लवकर आता सुट्टी न घेता आपलं डेली Vlog तर येतच राहील. एक दिवसाआड जसं जसं Vlog जमेल तसं तसं Vlog टाकतच राहणार आता आपण. तर चला तर मग आता लवकर रेडी होतो मी. सगळ्यात महत्त्वाचं आहे, लवकर रेडी झालो तर लवकर निघायचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर लवकर लवकर रेडी होऊ, मग निघू. आजचा दिवस कसा असणार बघू आपण आता. दिवाळीचा नंतर पहिला दिवस कसा असणार आपला. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही फक्त सबस्क्राईब करा बस. या आमच्या किट्टू झोपलेला अजून, कसंही झोपते ते लय डेंजर आहे. तिथे काम चालू आहे, स्वयंपाक चालू आहे आमचा, डब्यासाठी चालू आहे स्वयंपाक. लवकर लवकर काय स्वयंपाक आज डब्याला? बटाटा, पहिला दिवस बटाटा. ओके ठीक आहे, चला तर मित्रांनो बाहेर जायचं, कशाला बाहेर जायचं? तर टोटली फ्रेश झालो, टिळा वगैरे लागले, कपडे आपले जे आपली लक्ष्मी आहे ही कपडे घातलेले आपल्याला. ठीक आहे, आपले झाले कपडे वगैरे व्यवस्थित सगळं झालेलं आहे. तर आमचा क्रियांश उठलेला आहे. क्रियांश हाय कर. Hi, good morning.
Good morning.
आता आमच्या क्रियांशला हा रिमोटची कार आणलेली आहे, है की नाही? आवडले तुला? खूप आवडली त्याला. आणि एका दिवसातच त्याची सेल खरं सगळं फिनिश. तर चला आता आपल्याला नाश्ता करून घ्यायचा आहे. मला नाश्त्याला दूध आहे, इथं पाणी आहे, जाम चपाती आहे, ऍपल आहे आणि 2 खजूर आहेत. तर आता आपण नाश्ता करू, निघू आपण आपल्या धंद्याला. येताना हा आता रोज शेलच आणतो मी. हो ओके, मी तुला आणतो हा येताना.
इकडे बबी.
काय करते प्रियांश?
अरे बबलीला बोलवते, बबलीला.
कशाला?
त्याला आवडतो मी म्हणून बोलत. पीप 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 पीप.
तर मित्रांनो, पहिलीच ट्रिप भेटली. घरापासून थोडंसं लांब जावं म्हटलं होतं आणि 1 किलोमीटर लांब जाऊन बसलो आणि तिथूनच परत घरापासूनच ट्रिप भेटली आपल्याला. मला परत रिटर्न यावं लागलं 1 किलोमीटर. 5 मिनिट इथंच उभारलो असतो तर बरं झालं असतं. आणि असे रस्ते बघा, हे असे असतात आपले रस्ते. पिकअप करायला जायचं म्हणलं तर असे रस्ते लय बेकार. हे सरकार लय बेकार करून ठेवलंय, रस्तेच करत नाही. चला, याला पिकअप करतो आधी. आत्ता सोडलं, पहिली ट्रिप आत्ता सोडले, वाजले 10 आणि धोका झाला आपल्यासोबत. Ola चा ट्रिप असा होता की ते काहीतरी म्हणतात नाही का, दिसायला मला 280 रुपये असं समथिंग दिसलं, पण झाले 230 रुपये 15 किलोमीटरला. तर हे आपल्याला परवडत नाही, त्यामुळे मी मीटर टाकलो नाही. जाऊ दे, आपली चुकी होती आणि पहिली पण भवानी होती म्हणून, गोनगी होती म्हणून जाऊ दे म्हणलं. ठीक आहे, चला वाजू लागले ते आता दुसरं बघू, नाही तर नाश्ता करून घेऊ काहीतरी थोडं. तर मित्रांनो, दुसऱ्या ट्रिप भेटलेला इथूनच. आता आपल्याला जायचं FC रोडला, पिकअप करायला जायचं अजून. चला आता पिकअप करायला जाऊया, FC रोडला जाऊया, शिवाजीनगरच्या फर्ग्युसन कॉलेज तिकडे जाऊ, मग बघू तिथून काय आहेच आपल्याला अपडेट राहणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो. तर आता डायरेक्ट बावधान लावलो मित्रांनो, डायरेक्ट बावधान. तर आता बावधानवरती आलो तर इथं एवढं शांत वाटू लागलंय, इथं काय वाजतच नाही. अपेक्षा होतं इथं वाजेल, म्हणजे भाडं चांगलं वाजेल म्हणून आलो इकडे कोथरूडमधून थोडंसं पुढं. पण आता इथं काय वाजत नाही, लय उशीर झाला थांबलो, काय करावं. अजून एक महत्वाचं मित्रांनो तुम्हाला सांगायचं होतं, काय लय लय इंस्टावरती मला ना लय जण ओढू लागलेत, लय जण खेचू लागलेत माग. कसं आहे माहितीये का, एक उदाहरण आहे आता हे, की आपल्या आपल्यालाच कसं खेचतात ना हे लगेच कळतं बघा. आईला बाकीच्याला बोलून काय फायदा नाही, आपलेच लोक आपल्याला खेचलं जातात. अरे आपण महाराष्ट्रातले, महाराष्ट्र आपलं, आपण महाराष्ट्र, सगळेजण मिळून महाराष्ट्रामध्ये राहतो, सगळेजण मिळून काय नाही, एक जण कोणीतरी पुढे चाललं त्याला पाय कसं खेचायचं हे लय चालतं माहिती का. तरी आपण लक्ष देत नाही, आपण आपलं करतोय. आणि तुम्ही पण लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त सबस्क्राईब करा, आपल्याला सपोर्ट करा फक्त. ठीक आहे. चला आता इथून कुठं जातो का जातो बघूया आता.
कसं चाललंय? दिवाळी कशी झाली तुमची मला कमेंट करून सांगा. माझी दिवाळी खूप मस्त, म्हणजे कमसे कम 8 दिवस मी, 8 दिवस सुट्टीवर होतो. 8 दिवस गाडी बंद ठेवून, म्हणजे गाडी पण घेऊन गेलो होतो, तर एका ठिकाणी लावून मग तिथून मी पुढं गावीकडे गेलो होतो. तर मला पण वाटलं तिकडे गेल्यानंतर Vlog वगैरे करावं, म्हणलं थोडंसं आनंद घ्यावं, थोडं रिलॅक्स करावं, सगळ्यांसोबत वेळ द्यावं. इथं असल्यावर वेळ देता येत नाही, नाही का? त्यामुळं मी जास्त ना इंस्टावर पण व्हिडिओ नाही टाकला आणि ना इकडे पण Vlog नाही बनवला, म्हणून नाही आपलं चला म्हणलं आजच्यापासून परत सुरू करूयात. ठीक आहे. कशी आहे रिक्षावाल्यांची लाईफ, अशी असती. बावधानमध्ये लय उशीर थांबलो मित्रांनो. तर म्हटलं आता वाजलेत 12:45, तर जेवण करून मोकळं व्हायला पाहिजे. म्हणजे इथून कंटिन्यू रपा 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 ट्रिपा मारता येतं न थांबता कुठल्या गोष्टीला. तर आता जेवायची वेळ पण झाली आणि म्हणलं जेवण पण करून घ्यावं. वा जेवायला काय काय बघा, बटाट्याची रस्सामध्ये भाजी आणि चपाती आहे, आणि थोडंसं फराळीचं म्हणजे चिवडा चकली काहीतरी दिल वाटलं मला बायकोनं, तर ते दिले नाही, थोडंसं गडबडीत होती तिनं. जाऊ दे सोडा, त्याचा काय विषय नाही आहे. तर या जेवायला, आपण जेवण करून घेऊ, इथून कंटिन्यू करू आपण. ठीक आहे मित्रांनो, आता बावधानवरून वाकडला आलो. तर हे असला भिकारचोट कस्टमर होतं की काय सांगावं. तसल्या ते लेडीज, सगळ्या लेडीज माझ्याच नशिबाला का भेटतात असले खंगरी लेडीज? बाकीचे असते चांगले, पण असले खंगरी का मला भेटतात काय माहिती. आईला पैसे द्यायला कम से कम अर्धा तास टाकले माझे पैसे घ्यायला, फक्त अर्धा तास. काय बोलावं तुम्हाला सांगा, या असे असतात लोक, लय बेकार चोट आहेत हो लोक रस्त्याला. रिक्षा धंदा म्हणजे लय बेकार. आता बसलो वाकडचं इकडं बोरस छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसलो इकडं. इथे फक्त शिवाजी चौक असं दिलेलं आहे, पण आपण रिस्पेक्ट करतो महाराजांची, तर आपण छत्रपती शिवाजी महाराज म्हणायलाच पाहिजे. आपण महाराष्ट्रात आहे, मराठी आहे म्हणलं तर आपण बोलायलाच पाहिजे. ठीक आहे, चला आता बघू इथून किती कुठं जातो काय जातो. आज खूप शांत आहे अजूनही, पूर्ण पुणे म्हणेल तसे लोक आलेले नाहीत, तसे भाडे नाहीत अजून, धंदा पण नाही आहे तसं. कसं चाललंय भाऊ आजचा मला वाटतं रडकाच ब्लॉग असेल पूर्ण. तर मित्रांनो काय झालं, कंटिन्यू मारलं तिथलं, एक छोटे मोठे छोटे मोठे मारत बसलो. तर आता एवढं मोठं भाडं म्हणजे इकडं लांब आलोय, नेरेच्या म्हाळुंगेच्या पुढं आलोय. एवढं रात्र रान बघू शकता, सगळीकडे रान रानच आहे. कमीत कमी इथून मला आता खूप लांब जावं लागेल. आता काय असं असतं धंदा बघा रिक्षावाल्यांचा धंदा लय सोपं नाही बाबांनो. आता इथून मला जायला 3 तास लागते माझ्या घरी जायला. आता वाजलेत किती सांगतो तुम्हाला, 7:45 वाजलेत. या टायमाला मी माझ्या घराजवळ असतो आणि गेलो पण होतो स्वारगेटपर्यंत, तरी परत मला आता तिथून मोठं भाडं भेटलं म्हणून आपलं टार्गेटच्या नादासाठी एवढं लांब आलोय. आता बसली आपल्याला बुच. आता बघू आता इथून किती उशीर लागतंय काय माहित नाही. चला भेटू अजून कुठं कसं जाते, घरी कधी पोचतो हे सांगेलच तुम्हाला. ठीक आहे. तर मित्रांनो आत्ता आलो, तर आत्ताच वाजले तर रात्रीचे 1 वाजले. तरी कंटिन्यू मी केलं, तिथे जिथं अडकलो होतो आपण तिथले निघालो, एमटी नाही आलो आपण, पण टार्गेट कंप्लीट केलं. बघ दिवाळी झाली, दिवाळी झाल्यानंतर पहिलं दिवस हे धंद्याचं, रात्रीचे 1 वाजले. चला भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care. आणि काय करायचं तुम्हाला, सबस्क्राईब करायचं, नक्की सबस्क्राईब करा. चला.